नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपल्याला महत्त्वाचा विषय घेतोय तो म्हणजे MBBS in Karnataka. खूप वेळा आपल्याकडच्या महाराष्ट्र किंवा इतर राज्यामधल्या ऑल इंडिया कोटा आणि स्टेट कोट्यामधील प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सीट एखादं मिळत नाही, त्यावेळेस आपल्याला आपल्या जवळच्या चांगल्या राज्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी इच्छा उपलब्ध असते. वास्तविक पाहता आपण कर्नाटकमध्ये दोन प्रकारे ॲडमिशन्स घेऊ शकतो, तीन प्रकारे. एकतर 15% ऑल इंडिया कोट्याच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सुद्धा MBBSमधल्या सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये 15% सीट्समध्ये आपण ॲडमिशन घेता येऊ शकतं, परंतु त्याला हाय मेरिट लागतं. दुसरा जो टॉपिक राहील तो म्हणजे डीम्ड कॉलेजेसमध्ये. कर्नाटकमध्ये एकूण जवळपास 12 युनिव्हर्सिटीज आहेत की ज्या युनिव्हर्सिटीजची फीस अगदी 16 लाखापासून सुरू होते आणि मॅक्झिमम 20 लाखापर्यंत जाते. याच्यामध्ये असे काही कॉलेजेस आहेत की ज्याची फीस जवळपास 16-17 लाख रुपये असून मॅक्झिमम कॉलेजची संख्या फीज असूनसुद्धा याचं जे मेरिट आहे ते दरम्यान 350च्या आसपास गेल्या वर्षी राहिलेलं आहे, काही वेळा 300च्या आसपाससुद्धा राहिलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की यावर्षी तेच मेरिट होईल का, तर 100% नाही. <clears throat> सर्वांनी यावर्षी मेरिट एक 100 मेरिट वरती धरून चाला. जर समजा 250चं मेरिट कट ऑफ गेल्या वर्षी असेल तर ह्यावर्षी 350 राहील. गेल्या वर्षी 350चा कट ऑफ असेल तर ते मात्र 420पर्यंत जाईल किंवा 400पर्यंत जाईल. ज्याचा कट ऑफ 400च्या आसपास आहे तो कट ऑफ मात्र जवळपास 440-50पर्यंत जाऊ शकतो. म्हणजे जेवढं हायर मेरिटमध्ये 40-50चा डिफरन्स राहील, जेवढं लोअर मेरिट आहे तिथे 100पर्यंतचा डिफरन्स राहू शकतो. त्याच्यामध्ये SDU Kolar, Siddhartha Tumkur, Siddhartha Begur, त्याचबरोबर BLD Vijapur, त्याचबरोबर KLE Belgaum, KLE Hubli अशा प्रकारचे जे कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणची फीस दरम्यान 16-17 लाख रुपये असते आणि मेरिट पण कमी असतं, तो एक ऑप्शन आपल्याला कर्नाटकमध्ये MBBS करण्याचा उपलब्ध होतो. तिसरा एक ऑप्शन आहे, त्याला open domicile state counselling process असं म्हणतात. बऱ्याच वेळा एक इतर राज्यामध्ये ज्यावेळेस आपण ॲडमिशनसाठी जातो त्यावेळेस आपल्यासमोर एक क्वेश्चन्स उपस्थित असतो की तिकडे गेल्यानंतर आपल्याला PGसाठी काही प्रॉब्लेम येतो का. बऱ्याच वेळा कर्नाटक हे राज्य असं आहे की भारत देशामधील सर्वात जास्त PGचे सीट्स असणारं आणि सर्वात क्वालिटी एज्युकेशन देणारं असं राज्य आहे. त्यामुळे या राज्यामध्ये जाणाऱ्यांचा फ्लो संपूर्ण भारतातून जास्त आहे. त्याचबरोबर या राज्याची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये ओपनली सीट्स असणाऱ्यांची संख्या या ठिकाणी जवळपास 15% एवढी आहे. म्हणजे आपण ज्या ज्या पद्धतीनं ऑल इंडिया कोट्याच्या 15% गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन कर्नाटकमध्ये घेता येऊ शकतं, त्याच पद्धतीनं 12 युनिव्हर्सिटीजमध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये 100% सीट्ससुद्धा ऑल इंडिया कोट्याच्या MCC काउन्सिलिंगमधून आपल्याला घेता येऊ शकतं.
त्याचबरोबर राहिलेले 31 कॉलेजेस जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला जवळपास 10,92,000 एवढी फीज आहे मॅक्झिमम कॉलेजची. काही कॉलेजची फी 16 लाख 20 लाख अशी पण आहे, 18 लाख 22 हजार 22 लाख अशी पण फीज आहे. परंतु ते कॉलेज सोडून आपण जर पाहायला गेलं तर दरम्यान 10,92,000 एवढी फीज असणारे कॉलेजेसची संख्या जवळपास 25च्या जवळपास आहे आणि या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. बऱ्याच वेळा कर्नाटकमध्ये MBBS केल्यामुळं PGसाठी थोडंसं अगदी इझी राहतं किंवा मेरिट थोडंसं कमी राहतं, अशा प्रकारचा जो ट्रेंड आहे त्यामुळं कर्नाटकमध्ये MBBSसाठी जाण्याचा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये असेल किंबहुना प्रायव्हेट कॉलेजमध्ये जाण्यासाठीचा थोडासा ट्रेंड जास्त राहतो. बऱ्याच वेळा याचा आपण स्टडी जर करायला गेलो तर राऊंड 1, 2 आणि 3, त्याचबरोबर स्ट्रे वेकन्सी राऊंड हा सुद्धा सगळे ऑनलाईन पद्धतीने घेतले जात असतात. बऱ्याच वेळा फ्रेश रजिस्ट्रेशन बऱ्याच वेळा कर्नाटकमध्ये ओपन होतं, त्यामुळं त्याचा मेरिटवरती परिणाम होतो. वास्तविक एकाच वेळेस जर रजिस्ट्रेशन झालं आणि परत रजिस्ट्रेशन नाही करायला संधी उपलब्ध करून दिली तर मेरिट वरचेवर राऊंडमध्ये कमी होण्याची शक्यता असते. गेल्या वर्षीचा कट ऑफ पाहायला गेलं तर पहिल्या राऊंडमध्ये जो कर्नाटका स्टुडंट्स नॉन कर्नाटक स्टुडंटसाठी 542, दुसऱ्या राऊंडमध्ये 528 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये 516 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. वास्तविक 2023मध्ये हा कट ऑफ मात्र थोडा ऑनलाईन पद्धतीनं प्रोसेस झाली होती आणि फ्रेश रजिस्ट्रेशन करण्यासाठी विंडो भरपूर ओपन केली होती, त्यामुळे हा कट ऑफ थोडासा हायर साईडनं राहिला. कर्नाटकमध्ये आपण अभ्यास करायला गेलं तर एकूण 4 प्रकारचे सीट्स आहेत. एक तर GMP seats, त्याला जनरल मेरिट प्रायव्हेट सीट्स असं म्हणतो, हे कर्नाटका स्टुडंटसाठी आहे. इकडचं कट ऑफ मात्र राऊंडला 481, 477 आणि 512 असा राऊंड 1, 2 आणि 3 रिस्पेक्टिव्ह राऊंडमध्ये कट ऑफ राहिलेला आहे. हा कर्नाटका स्टुडंटसाठी. गव्हर्नमेंट एडेड कर्नाटका स्टुडंटसाठी 540, 549 आणि 534 असा गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये लास्ट इयर 2023मध्ये तिन्ही राऊंडचा कट ऑफ हा गव्हर्नमेंट एडेड कॉलेजमध्ये कर्नाटका स्टुडंटसाठी राहिलेला आहे. आता बऱ्याच वेळा एक्सपेक्टेड जो कट ऑफ आहे तो कर्नाटका स्टुडंटसाठी एकूण 4 प्रकारचे सीट्स असतात, त्यामध्ये गव्हर्नमेंट कर्नाटका सीटसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तो गेल्या वर्षीच्या तुलनेपेक्षा थोडासा हायर साईडनं म्हणजे जवळपास 400 580पर्यंत राहील असे एक अंदाज आहे. गव्हर्नमेंट एडेडमध्ये तोच 570पर्यंत जाईल, परंतु प्रायव्हेट ओपन फॉर ऑलसाठी जनरल मेरिट प्रायव्हेट आहे त्याच्यासाठी दरम्यान 530 ते 535 राहू शकतो.
आणि सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो आपल्याला या डिस्कशन करायचा आहे तो म्हणजे ओपन स्टेट्समध्ये नॉन कर्नाटका स्टुडंट्ससाठीचा हा जो कट ऑफ आहे तो यावर्षी 530च्या किंवा 20च्या दरम्यानच्या पुढं राहील. वास्तविक पाहता हा 30 ते 40 मार्कांना अप्पर साईड राहतो, परंतु महाराष्ट्र राज्यामधला प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ जो आहे त्याच्यापेक्षा थोडासा खाली साईडनं राहतो. बऱ्याच वेळा 580 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये कुठलं ना कुठलं कॉलेज वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये मिळून जाईल, पण तिथून पुढे 520च्या पुढे असणाऱ्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये ट्राय करायला हरकत नाही. याच अनुषंगानं मी तुम्हाला एक या निमित्तानं कर्नाटकमधले काही टॉपचे कॉलेजेस आणि त्याचा कट ऑफसुद्धा सांगतो की जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत पण त्याचा कट ऑफ मात्र गव्हर्नमेंट कॉलेजच्या आसपास लागतो किंवा त्याच्यावरतीच जातो. त्यामध्ये Saint John Medical College Bangalore या ठिकाणी 610चं मेरिट लास्ट इयर होतं, ते आपल्याला यावर्षी 660पर्यंत जाऊ शकतं. त्याचबरोबर मधुसूदन साई मेडिकल कॉलेज चिकबल्लापूर बँगलोर या ठिकाणी गेल्या वर्षी 604 एवढं मेरिट होतं. हे प्रायव्हेट कॉलेज असूनसुद्धा यावर्षी 650पर्यंत मेरिट जाण्याची शक्यता आहे. केम्पेगौडा मेडिकल कॉलेज बँगलोर या ठिकाणी 502 एवढं मेरिट असणारं हे टॉपचं कॉलेज असूनसुद्धा या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेज असूनसुद्धा टॉपचं कॉलेज आहे, या ठिकाणचा कट ऑफ मात्र 550च्या दरम्यान राहू शकेल. वेदेही मेडिकल कॉलेज जो काय आहे बँगलोर या ठिकाणी 502चा कट ऑफ होता, तो यावर्षी 560 किंवा 55पर्यंत राहू शकतो. फादर मुलर मेडिकल कॉलेज मँगलोर या ठिकाणी 592चा कट ऑफ होता, तो यावर्षी 640च्या पुढे जाऊ शकतो. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये MBBS करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये जर ॲडमिशन पाहिजे असेल तर मात्र 1 कोटी 10 लाखाच्या दरम्यान आपल्याला वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये इंटरेस्टफुली काम करता येऊ शकणार आहे. परंतु बऱ्याच वेळा थोडेसे एक मार्क्स जरी समजा एक 350च्या 400 350च्या दरम्यान असतील तर डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. बऱ्याच वेळा या अदर स्टेट्स डोमिसाईल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये किंवा स्टेट कोट्याच्या सर्व भारत देशातील ॲडमिशनच्या प्रोसेसचा अंडर वन रूफमध्ये जी काही मार्गदर्शनची सिरीज आमच्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या, फोनच्या, PDFच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला गायडन्स देत असतो, डेली अपडेट्सच्या माध्यमातून देत असतो. हे ज्यांना घ्यायचं आहे त्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये 100% येऊ शकता. ज्यांना मॅनेजमेंटचं सीट्स पण घ्यायचं आहे म्हणजे महाराष्ट्र असेल, कर्नाटका, तेलंगणा, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर पॉंडिचेरी आणि चेन्नई की ज्या ठिकाणी आपल्याला 80पासून ते 95 लाखापर्यंत MBBS करता येऊ शकणार आहे, अशी सुद्धा सीट्स आपण प्रोव्हाइड करतो आहे. भरपूर सारे सीट्स सध्यापर्यंत बुकिंग झालेले आहेत. खूप वेळा बऱ्याच अंशी काही लोक स्वतःच काउन्सिलिंग करताना दिसतात, परंतु ज्यांचे मार्क्स अगदी हायर साईड नसतील किंवा लोअर साईड नसतील अशा सर्व विद्यार्थ्यांना प्रोफेशनल एज्युकेशनल जे काही गायडन्स करणारे सेंटर्स असतील, म्हणजे कोणते पण, हे सर्व सेंटर्स आपल्याला काहीतरी नॉमिनल फीस देऊन आपण 100% त्यांच्याकडे जॉईन व्हायला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. कारण सध्याच्या मितीला सर्वात इम्पॉर्टंट जो डाटा असतो तो डेली चेंज होत राहतो, रूल्स चेंज होत राहतात आणि बऱ्याच वेळा काही वेकंट सीट्सचा वगैरे हा सर्व लेखाजोखा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही जो करतो तो तुम्हाला लाईफमध्ये उपयोगाचा पडू शकतो. आपल्याकडे हजारो विद्यार्थ्यांना केवळ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून कसल्याही प्रकारचं म्हणजे छुप्या गोष्टी न करता काउन्सिलिंगच्या माध्यमातून किंवा डायरेक्ट ॲडमिशन वगैरे असं काही होत नसतं, काउन्सिलिंग प्रोसेसमधूनच होत असतं. ह्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या डिटेल्स गोष्टीमुळे कदाचित त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा प्रकाश पडलेला आजपर्यंत आम्ही पाहिलेला आहे. म्हणूनच ही मार्गदर्शनांची सिरीज आम्ही चालूच ठेवत राहतोय. MBBS in Karnataka ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे अशा विद्यार्थ्यांचं बजेट 11 लाख रुपयाच्या दरम्यान असेल अशा विद्यार्थ्यांना 500पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी आपल्याकडे पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा अवेलेबल आहे. मॅनेजमेंट कोट्यामध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन तेलंगणा, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर <clears throat> जे काही पॉंडेचेरी आणि तमिळनाडूमधल्या चेन्नईच्या काही कॉलेजेसमध्ये आपल्याला 80 ते 95 लाखाच्या फीजमध्ये टोटल पॅकेजमध्ये आपण त्या ठिकाणी अगदी टप्प्याने फीज भरून वगैरे ॲडमिशन करण्याची प्रोसेस सुरू आहे आणि भरपूर सारे बुकिंग सुरू आहे. ज्यांना गायडन्स घ्यायचा आहे असे विद्यार्थी आपल्याला संपर्क करू शकतात. कदाचित Karnataka MBBSच्या संदर्भातला हा जो व्हिडिओ आहे तो मला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.